यश बलिदान मागते. माणसाला यश सहजासहजी मिळत नाही. यशासाठी कोणते तरी बलिदान द्यावे लागते. कदाचित आपणाला आराम सोडावा लागेल किंवा सुखोपभोगाचा त्याग करावा लागेल. असे केल्यावरच यशस्वी तुम्हाला माळ घालेल. एखाद्या गोष्टीविषयी तुम्ही निर्णय घेतल्यानंतर कोणाच्याही दडपणाने तो बदलू नका. जगात ज्यांनी महान कार्य केली आहेत त्यातील अनेकांना सामान्य बुद्धिमत्ताच होती. म्हणून तुम्हीही स्वतःला का महान समजू नये? तुम्हीसुद्धा त्या व्यक्तीप्रमाणे मनाचा कठोर निश्चय करू शकता. या जगात माणसाला सर्वच गुण जन्मतः प्राप्त होत नाहीत. अनेक गुण शिकावे लागतात व अंगी बाणवावे लागतात. जो माणूस आपल्या ध्येयाचा ध्यास घेतो, 24 तास ते विसरत नाही, त्यांचे कार्य सफल होतेच. आपल्यामध्ये किती ताकद आहे याचे अचूक मूल्यमापन ज्याला करता येते त्यालाच अपेक्षित यश मिळते. महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, थोर शास्त्रज्ञ न्यूटन हे सर्व दिवसाच्या 24 तासांपैकी 18 ते 20 तास काम करत, अभ्यास करत. तात्पर्य, जिद्द, चिकाटी व धैर्य यामुळेच आपण सुद्धा त्यांच्या एवढे थोर नाही पण किमान यशापर्यंत जाऊ शकू. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गोष्टीसह.